हाय, हॅलो, नमस्कार. Nishthas all in one चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर बऱ्याच दिवसांनी परत दीदीच्या लग्नाचा vlog येतोय. हा vlog दीदीच्या लग्नाच्या आठवडाभर आधीचा असेल. तर माझी rukhwatाची तयारी पण म्हणजे एंडिंगला आलेली आहे. म्हणजे जे काही बनवलेलं होतं त्याला फायनल टच किंवा काही परत निघालं वगैरे होतं गमचं वगैरे, तर ते माझं चालू आहे. तर एक घर होतं तर त्याचं सगळे पार्ट्स जॉईन करायचे चालू आहेत माझं. तर विहीर बनवली होती, त्याच्या बाजूला एक छोटासा असा फ्लॉवर पॉट लावला होता आणि खुर्ची टेबल होते, तर ते सगळं फिक्स करायचं वगैरे चालू आहे, त्याला कलर देण्याचं चालू आहे. तर rukhwat कसा होता आणि काय ते सगळं नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला सांगेलच मी. आणि दीदीचा लग्नाचा व्हिडिओ हा नेक्स्ट व्हिडिओ असेलच. तर Mr.D.I.Y मध्ये गेलो होतो आम्ही karadला. Mr.D.I.Y स्टँडच्या अपोजिटलाच नवीन ओपन झालेलं, तर तिथे काय काय आहे काय काय नाही ते बघण्यासाठी दीदी आणि मी गेली होती बाळाला घेऊन. तर तिथे आम्हाला Sticker Mirror पण बघायचा होता, कितीला आहे काय ते, तर त्यासाठीच मेनली गेलो होतो. पण म्हटलं बाकीचं पण काय काय आहे ते तुम्हाला दाखवावं. तर बरंच मोठं स्टोअर आहे आणि मला फक्त वाटायचं की Mr.D.I.Y म्हणजे फक्त craftचं वगैरेच रिलेटेड असेल, पण असं नाही आहे. आपलं डीमार्ट वगैरे कसं असतं त्याच्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे स्टुडंटसाठी वगैरे तर आहेच, बॅग असतील, पॅड असतील किंवा पेन वगैरे, पेन्सिल वगैरे किंवा मिरर किंवा बाकी होम डेकोरच्या गोष्टी वगैरे, म्हणजे A to Z सगळं मिळतं. किचन इसेन्शियल पण मिळतं, लहान मुलांचे टॉईज वगैरे पण मिळतात. तर इथे Sticker Mirror तुम्हाला दाखवत आहे. तर वेगवेगळे असे सायझेसमध्ये होते आणि वेगवेगळ्या म्हणजे ट्रायंगलमध्ये होते, ओव्हलमध्ये होते आणि स्क्वेअरमध्ये होते. तर असे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये होते. तर स्क्वेअरमधला आम्ही घेतले, दोन स्क्वेअरमधले घेतले 99 रुपीजला एक असा होता आणि तो लावताना पण तुम्हाला दाखवणार आहे. बाकी तुम्हाला जसं की बोलले की होम डेकोरच्या बऱ्याचशा गोष्टी होत्या इथे, तर तुम्ही प्लांट्स वगैरे बघू शकता आणि बाकी छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आपल्याला लागतात त्या आर्टिफिशियल फ्लॉवर्सची बरीचशी छान रेंज होती इथे. आणि म्हणजे चांगले म्हणजे रेट्स पण छान होते, असे एकदम जास्त हाय नव्हते, एकदम चांगले होते. बाकी सेलोटेप वगैरे तुम्हाला बल्कमध्ये घ्यायचं असेल तर तुम्ही ते पण इथे बघू शकता आहेत. Craftचं A to Z सामान तर मिळतंच, पण बाकीचं पण बरंच काय काय मिळतं इथे. ब्रशचा सेट पण तुम्ही बघू शकता, ग्लिटर वगैरे ते, आणि तुम्हाला काही सजावट करायची असते तर craftमध्ये तर ते पण मिळून जाईल. आणि असे बॉक्सेस होते छानपैकी, तर ह्याच्यामध्ये तुम्ही काही म्हणजे गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर ते त्यामध्ये देऊ शकता. बॉक्सची रेंज पण छान होती, एकदम म्हणजे नॉर्मल रेट होते. तर बॉक्स असे जसे पेपरमध्ये होते तसे ते पत्र्याच्या डब्यासारखे पण होते, पण त्याला पण एकदम डेकोरेट छान केलेलं होतं. आणि कुंड्या वगैरे लावण्यासाठीचं पण होतं आणि मस्तपैकी असे फ्रेम्स पण होत्या तिथे. तर फ्रेम्स पण 75, 70पासून स्टार्ट होत्या, म्हणजे एकदम रिझनेबल रेटमध्ये होतं बरंच काय काय. आणि आत्ताच चालू झालं नुकतंच, तर त्यामुळे कमी किमतीत पण ठेवलं असेल असं पण असेल. पण तुम्ही नक्की एकदा Mr.D.I.Y तुमच्या आजूबाजूला असेल कुठे तर नक्की भेट द्या. karadला तर पहिलंच ओपन झालेलं आहे.
तर त्यामुळे आम्ही म्हटलं की दाखवावं तुम्हाला पण काय काय आहे ते. तर आम्ही इथे जस्ट असंच बघत होतो, विंडो शॉपिंग टाईप करत होतो की काय काय आहे काय काय नाही ते बघूया ओव्हरऑल, कारण की मी कधीच ह्यापूर्वी Mr.DIYला गेली नव्हती. दीदी आमची जाऊन आली होती एक दोनदा. तर इथे बघू शकता तुम्ही फ्रेम पण किती छान छान आहेत ते. आणि स्टार्टिंग रेंज फ्रेमची फक्त 70-75 पासून स्टार्ट आहे. तर मस्त होते आहे आपण. आणि म्हणजे क्वालिटी छान होती, प्राईसच्या मानाने छानच होती क्वालिटी. तर बरीच गर्दी पण होती, आता नवीन नवीन चालू झाले त्यामुळेच. आणि इथे लिहिलेलं होतं की काही साहित्य बघताना तुटलं वगैरे तर ते म्हणजे तुमच्याच ह्याच्यावरती, तुमच्याच बिलिंगमध्ये येईल म्हणून. तर तसं पण बोर्ड लावलेले होते तिथे. तर फ्रेम खूप छान छान होत्या, वेगवेगळ्या सायझेसमध्ये होत्या आणि काचेच्या पण होत्या, काय काय अशा प्लास्टिकमध्ये पण होत्या. आणि गणपतीची फ्रेम बघू शकता किती सुंदर आहे ते. आणि अशा आपल्या असतात ना family ट्री वगैरे, तशा टाईपमध्ये पण फ्रेम्स होत्या, त्या पण तुम्हाला दाखवते नंतर. आणि ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या डायरीज होत्या, बघू शकता तुम्ही. आणि नोटबुक वगैरे पण होत्या बऱ्याचशा. ज्यांना डायरी लिहायची सवय असते त्यांना इथून मस्त कलेक्शन एकदम मिळेल. आणि छोट्या मुलांसाठी वगैरे पण बरेचसे नोटबुक वगैरे असे होते इथे बरेचसे, बघू शकता तुम्ही. आणि फाईल वगैरे पण होत्या, म्हणजे स्टेशनरीचं सगळं साहित्य होतं इथे. आणि छोटंसं असं ब्लॅकबोर्ड बघू शकता तुम्ही, त्याच्यावरती काही लिहू शकतो वगैरे, किंवा काही समारंभ असेल तर ते असंच डेकोर म्हणून ठेवू शकतो आपण. तर इथे सीझर वगैरे आहेत, नाईफ आहेत, सीझरचे सेट आहेत, नाईफचे सेटसुद्धा आहेत. आणि तुम्हाला जसं की बोलली मी की फ्रेममध्ये पण बऱ्याचशी व्हरायटी आहे. तर हे बघा ना, फ्रेममध्ये किती मस्त ते आहे हँग करण्याचं. आणि तिथे तुम्ही फ्रेम पिक्चर्स लावू शकता तुमचे छान छान, म्हणजे फोटो असे प्रिंट काढून लावू शकता. आणि हार्ट शेपमध्ये होते आणि राऊंड शेपमध्ये होते. तर मस्त एकदम छान व्हरायटी होती, म्हणजे बाकी कुठे तुम्हाला बघायला मिळणार नाही, तर इथे व्हरायटी बघायला मिळेल. तर इथे स्पूनचे वगैरे पण सेट होते, वेगवेगळ्या बॉटल्स तुम्ही बघू शकता लहान मुलांसाठी, अट्रॅक्टिव्ह असे कलर्स होते आणि त्याच्यावरती छान छान कार्टून्स पण होते. आणि बाकी प्लास्टिकमध्ये पण बरंचसं काय काय होतं साहित्य, होम डेकोरसाठी म्हणा किंवा किचनमध्ये यूज होईल असं होतं. बॉटल तुम्ही बघू शकता, डब्यांमध्ये बरीचशी व्हरायटी होती, बास्केट वगैरेमध्ये बरीचशी व्हरायटी होती. आणि बरण्या वगैरे घरामध्ये आपण जसं वापरतो कंटेनर, तसं बरीच व्हरायटी होती. म्हणजे मला माहिती नव्हतं हे सगळं इथे मिळतं म्हणून. तर बघू शकता तुम्ही काय काय अजून आहे ते. तर इथे कर्टन्स वगैरे पण आहेत, आता नवीन निघाले आहेत ते. बर्थडेला वगैरे पण पार्टी लावू शकतो आपण, त्याचं डेकोरेट करू शकतो, तसे कर्टन्स वगैरे पण होते. आणि बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी होत्या सजावटीच्या, तर त्या तुम्ही बघू शकता इथे. सॉफ्ट टॉईजमध्ये पण बरेचसे प्रकार होते. तर इथे हे एक सॉफ्ट टॉईज मी सिद्धूला असंच म्हणजे बघितलं जवळ घेऊन, तर सिद्धूला सॉफ्ट टॉईज अजिबात आवडत नाही. तर इथे गाजरच्या शेपचं सॉफ्ट टॉईज होतं, तर तिला मी दाखवत होती असं जवळ घेऊन. तर तिने पहिलं स्टार्टिंगला असा हात लावला आणि नंतर मग ढकलून दिलं. तिला सॉफ्ट टॉईज अजिबात आवडत नाही, त्याचं टेक्स्चरच आवडत नाही तिला. तर तिला मस्तपैकी टोपी वगैरे घालून आणलं होतं, कारण की बाहेर थंडी होती.
आणि बाकीचं साहित्य तुम्ही बघू शकता काय काय आहे. तर तिथे craft साठी पेपर वगैरे पण होते असे छानपैकी आणि पॅड वगैरे पण होते आणि टेबल पण होते फोल्डिंगवाले आणि छोट्याशा बॅग, मोठ्या बॅग, पाऊच वगैरे सगळं काही होतं. कॅन्डल्सचे बरेच सारे प्रकार होते आणि परफ्यूम वगैरे पण होते. तर हे वेगवेगळे बॉक्सेस दाखवत आहेत, किती छान छान आहेत ते आणि एकदम म्हणजे कमी प्राईसमध्ये होते, 50-60 रुपीजलाच होते असे छोटे छोटे. त्यामध्ये तुम्ही रिंग वगैरे देऊ शकता किंवा काही इयरिंग्स वगैरे तुम्हाला गिफ्ट करायचे असेल तर काही तुम्ही देऊ शकता. तर हे बर्फाचे ट्रे वगैरे बघू शकता तुम्ही किती कलरफुल आहेत ते. मेजरिंग स्पून आहेत आणि बाकी असं स्टेनर वगैरे आहे. छोट्या मोठ्या किचनमध्ये ज्या गोष्टी लागतात त्या आहेत. पॅन वगैरे पण आहेत आणि जाळी वगैरे पण आहे, पापडची जाळी पण आहे आणि किंवा मग गरम गोष्टी आपण जाळीवरती ठेवतो तर तशा पण आहे. चाळण आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. तर इथे पॅन बघू शकता तुम्ही, वेगवेगळ्या कलरमध्ये पण आहेत नॉनस्टिकमध्ये पॅन आणि अशा छोट्या छोट्या बरण्या वगैरे किंवा काही ते भरपूर सगळं किचनचं साहित्य भरपूर होतं. आणि असे वॉलपेपर पण होते आणि असे म्हणजे कपडा पण लावलेला होता, तर त्याच्यामध्ये तुम्हाला रोल पण मिळून जाईल. तर हे वॉलपेपरचं तुम्ही बघू शकता किती सारं वाईड कलेक्शन होतं ते. टेक्स्चरमध्ये होते, प्रिंटेड होते, अशी छोटी छोटी डिझाईन होती किंवा प्लेनमध्ये पण ज्यांना आवडतं त्यांच्यासाठी पण. तर वॉलपेपर जर तुम्हाला किचनला नवीन लुक द्यायचा असेल किंवा एखादी वॉल डेकोरेट करायची असेल तर मार्बलचा लुक वगैरे द्यायचा असेल तर मार्बलमध्ये पण बरेचसे वॉलपेपर होते. तर ते मार्बलवाला मी जो हात लावला तो मला खूप आवडला आणि त्याचं म्हणजे दिसत पण छान होतं, ते लावल्यानंतर खूप सुंदर दिसेल. आणि हा अशा प्रकारचा वॉलपेपर तुम्ही किचनमध्ये लावला तर खूप सुंदर दिसेल व्हाईट कलरचा किंवा वुडनमध्ये तुम्हाला टेक्स्चर आवडत असेल तर तुम्ही तसंही घेऊ शकता. आणि इथे तुम्ही वॉल क्लॉक पण घेऊ शकता, छान होते. आणि ट्रॅव्हलिंग पिलो वगैरे पण आहेत आणि बरंचसं म्हणजे बाहेर आपण ट्रॅव्हल करताना जे असेसरीज लागतात कारची वगैरे किंवा बाईकची वगैरे ते पण होते इथे. तर मिरर घेऊन आलो तर आता मी तुम्हाला दाखवते आणि स्टिक करतो आम्ही दोघं जण आणि दीदी पण आहे सोबत, आई पण आहे. आणि नंतर मग लावल्यानंतर पण कसा दिसतो ते पण तुम्हाला दाखवते. तर हे ओव्हल असं शेपमध्ये म्हणजे स्क्वेअरमध्येच आहे, पण थोडेसे त्याचे एजेस आहेत ते राऊंडमध्ये आहेत. तर तसे दोन मिरर घेतले. आता दीदीचं लग्न आहे तर मग पाहुणे वगैरे येतील घरी आणि म्हणजे काही राहायला वगैरे पण आलेले असेल तर त्यांना बघण्यासाठी मिरर लागेलच, म्हणजे तयार होण्यासाठी वगैरे. त्या हिशोबाने आम्ही आणला, म्हणजे टेम्पररी असं यूज होईल असा. तर दोन आणलेत आम्ही स्टिकर, जसं की तुम्हाला सांगितलं 90-95 रुपीजच्या रेंजमध्ये आहेत हे. आणि एकाखाली एकच लावणार आहोत. माझा विचार होता आधी की एक एका ठिकाणी आणि एक एका ठिकाणी लावूया, पण कसं मिररची साईज छोटी आहे ना, त्यामुळे मग म्हणजे फक्त फेसच दिसेल, तर म्हणजे साडी वगैरे नेसली तर कसं पूर्ण लुक कसा दिसतो ते कळणार नाही. तर त्यामुळे आम्ही दोन एकाखाली एकच असे लावायचं ठरवलं स्टिकर मिरर. तर ते लावत आहेत. त्याच्या पाठी असं म्हणजे कागद असतो असा प्लॅस्टिकचा, तर तो काढायचा असतो आणि मग तो स्टिक करायचा असतो. आणि स्टिक करून झाल्यानंतर मग समोरच्या म्हणजे जिथून मिरर दिसणार आहे तर त्याच्यावरती पण एक पातळचा असा प्लॅस्टिकचा रॅपर असतो, तो काढायचा असतो. त्यानंतर ते व्यवस्थित दिसतं. म्हणजे हे टेम्पररी यूजसाठीच आहे, एकदम असं क्लिअर असं दिसत नाहीच. मिरर शेवटी काचेचा जो असतो तो असतोच, पण हे जर म्हणजे टेम्पररी यूजसाठी पाहिजे असेल आणि झटपट आता बघायला पण वेळ नव्हता बाकीचे मिरर वगैरे, तर त्यामुळे आम्ही जे जवळ सापडलं ते ते घेतलं.
तर मस्त होत आहे आणि दोन्ही लावून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते कसा दिसतोय ते. तर फर्स्ट जसा लावला तसा सेकंड पण मिरर लावतोय आणि हे आम्ही वॉर्डरोबला म्हणजे स्टिक करतोय. तुम्ही भिंतीवरती वगैरे पण करू शकता. कोणतीही प्लेन भिंत असेल किंवा कोणताही प्लेन सरफेस असेल त्याच्यावरती तुम्ही करू शकता. टाईल्स वगैरेवरती शक्यतो नका करू, कारण की मग पाटी त्याची म्हणजे बॅक साईड असते ती व्यवस्थित स्टिक नाही झाली तर मग ते लगेच निघू शकतं. त्यामुळे प्लेन असा सरफेस जिथे असेल ना बाथरूममध्ये वगैरे तिथे तुम्ही करू शकता. तर म्हणजे युजफुल पण आहे आणि हा स्टिकर मिरर म्हणजे वॉशरूममध्ये वगैरे पण तुम्ही लावू शकता. असंच तयारी करताना किंवा दाढी वगैरे करण्यासाठी वगैरे हवं असेल माणसांना तर मग तरी पण लावू शकता तुम्ही. तर लावून झालेलं आहे आणि मी जस्ट म्हणजे कपड्याने असंच वरतून प्रेस करत आहे, म्हणजे सगळ्या बाजूने चिकटलं आहे की नाही ते कन्फर्म करण्यासाठी. आणि नंतर मग आम्ही तो स्टिकर काढणार आहोत आणि स्टिकरवरचा एकाच साईडचा काढणार आहोत आम्ही. नंतर मग लग्नाच्या 1-2 दिवस आधी दोन्ही दुसरा पण स्टिकर काढणार आहोत, म्हणजे खराब होऊ नये, म्हणजे हात वगैरे लागून पटकन खराब झाला, चिकट वगैरे हात लागले तर खराब होईल, दिसणार नाही व्यवस्थित. तर त्या हिशोबाने आम्ही असं केलं. तर खालच्याचं आधी स्टिकर काढत आहोत. तर बऱ्याच मेहनतीनंतर दीदीने आणि मी मेहनत करून जरा बघत होतो कुठून निघतोय कुठून नाही, आणि बऱ्याच मेहनतीनंतर निघालाय फायनली तो आणि दिसायला लागलं. तर मग मी पण खुश झाली, म्हटलं आता काय आणलंय आणि त्याचा काय उपयोग होतोय की नाही. 100-100 रुपये म्हणजे 200 रुपये म्हणजे महागच झालं तसं ना, म्हणजे आपल्यासाठी जास्तच झाले सामान्य माणसासाठी. तर म्हटलं काय उपयोग होतोय की नाही, पण झाला व्यवस्थित उपयोग, दिसतंय व्यवस्थित असं. आणि आईला पण आवडला आणि पप्पांना पण आवडला, ह्यांना पण आवडला आणि दीदीला पण आवडला, सगळ्यांनाच आवडला. म्हणजे टेम्पररी यूजसाठी चांगलं आहे, तयारी वगैरे करू शकतो, अशी दाढी वगैरे करायची असेल माणसांना वगैरे तरी पण करू शकतो. तर आता आई पण आलेल्या आहेत बघायला कसं लावलंय काय ते, आणि आई पण बघत आहेत व्यवस्थित असं लागलंय की नाही ते. आणि वरचा नंतर काढणार आहोत जसं की तुम्हाला सांगितलं मी. तर ही आता जी नेक्स्ट क्लिप येईल तुम्हाला ती दीदीच्या लग्नाच्या एक दिवस आधीची आहे आणि rukhwat वगैरे सगळं पॅक करत आहोत आम्ही. नेरी बोलतात आमच्यामध्ये ह्याला आणि केळवण सुद्धा बोलतात, की काय काय दिलेलं असतं नातेवाईकांनी ते सगळं बुट्टीमध्ये किंवा मग करंड्यामध्ये वगैरे पॅक करायचं असतं. तर ते सगळं चालू आहे. सगळे घरात तुम्हाला दिसत आहेत, माधुरीताई वगैरे, आई दिसत आहेत, मी दिसत आहे इथे आणि सगळेच पॅकिंगमध्येच लागलेले आहेत, कारण की ते साहित्य हॉलवरती ठेवायला द्यायचं होतं आदल्या दिवशी. तर इथे आई पण तुम्हाला दिसते, सिद्धू पण दिसते तुम्हाला. तर ही पण क्लिप लग्नाच्या 2-3 दिवस आधीची आहे, जुनी आहे. तर त्या दोन्ही क्लिप एकत्र करून मी तुम्हाला दाखवत आहेत कशा प्रकारे पॅकिंग वगैरे केली आम्ही सगळ्या रुखवताची वगैरे. तर रुखवतावरची नावं मयूरदादांनी लिहिलेली आहेत, तर खूप सुंदर अक्षरामध्ये लिहिलेली होती. आणि कुरडया, पापड वगैरे सगळं जे काय असेल ते तुम्हाला rukhwat नक्कीच दाखवेल लवकर. तर आजचा हा vlog इथेच एंड करत आहे. तुम्हाला आजचा vlog कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.